छत्रपती शिवरायांना वंदन करते, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते की गेल्या 15 दिवसापासून आपल्या सख्या बहिणीलाही एवढा वेळ देत नाहीत तेवढा वेळ या स्टेजवरच्या लोकांनी बसलेल्या माझ्यासाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचा आदर करणं या ठिकाणी मला गरजेचं होतं. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पंचक्रोशीतील सर्वच वरिष्ठ मंडळी, बंधू आणि भगिनींनो, ही विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लागली आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मी आज माझ्या गाव पिशोर गावामध्ये माझ्या सगळ्या मोठ्या थोरल्यांचा आशीर्वाद घ्यायला आपल्याकडे आलेली आहे. मी गेल्या 10 दिवसापासून तालुक्याचा दौरा करते आणि तालुक्याचा दौरा करत असताना मला खालच्या भागातली जेवढी लोक आहेत तेवढी लोक मला म्हणत होते की ताई तुम्ही इकडे फिरताय पण पिशोरमध्ये काहीतरी गडबड चालू आहे. त्या सगळ्या लोकांना मला सांगायचंय की ही पब्लिक पहा, ही गडबड आहे का काय मला सांगा, कारण मला माहित आहे, मला विश्वास आहे की माझ्या घरची लोक ही माझ्या सोबतच राहणार आहे, बाकी कुठे जाणार नाहीये. त्याच्यामुळे मी शेवटचा दिवस हा माझ्या घरच्या लोकांसाठी ठेवलेला आहे. आज सकाळपासून हस्त्यापासून या ठिकाणी मी दौरा चालू केला. प्रचंड सगळ्या गावामध्ये गर्दी, सगळ्या महिला उपस्थित, सगळे पुरुष उपस्थित आणि शेवट हा आपल्या पिशोर गावामध्ये केला. आपल्या सगळ्यांना माहित आहे की गेल्या 5 वर्षापासून, मी तसं 5 वर्षापासून म्हणणार नाही तर 2003 पासून या तालुक्याच्या राजकारणामध्ये आहे, पण अगोदर पडद्यामागे होते, तालुक्यामध्ये काम करते. मी प्रत्येक वेळेला आपल्या सर्वांच्या सुखात आले, दुःखात आले, तुमच्या अडीअडचणीत आले, तुम्ही जेव्हा जेव्हा मला आवाज दिला तेव्हा तेव्हा मी तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभी राहिले. आपल्या या पंचक्रोशीमधून, पिशोर गावामधून जो जो माणूस माझ्याकडे काम घेऊन आला त्या त्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न मी मागच्या काळामध्ये केला. पिशोरमधला एकही माणूस असा नसेल की जो माझ्याकडे आला आणि त्याचं काम या ठिकाणी मी करून दिलं नाही. मी मागच्या 5 वर्षामध्ये कुठल्या पदात नव्हते, कुठल्या पक्षामध्ये नव्हते, परंतु विकासाची कामं नडली तर मी आदरणीय भुमरे साहेबांकडे गेले, आदरणीय कराड साहेबांकडे गेले, सावे साहेबांकडे गेले आणि आदरणीय माझे वडील रावसाहेबजी दानवे साहेबांकडे गेले. मला ज्या ज्या लोकांकडे जावं लागलं त्या त्या लोकांकडे जाऊन मी या ठिकाणी विकास निधी आणला. आपल्या गावामध्ये आज जे तोंड वर करून सांगतायत पाणी पुरवठा योजना मी आणली, तुम्ही सगळ्यांनी माझे आणि गुलाबराव पाटलांचे फोटो व्हायरल झालेले बघितले असतील, तेव्हा डाके सर, मी आणि ज्या व्यक्तीचं नाव घेणं मी या ठिकाणी गरजेचं समजत नाही तो व्यक्ती सुद्धा त्यावेळेला माझ्यासोबत त्या ठिकाणी होता. म्हणजे एखाद्या माणसाने खोटं किती बोलायचं आणि किती रेटून बोलायचं, परंतु आपण खोटं बोलतोय परंतु ते सगळं पब्लिकला माहित आहे, याची जाण समोरच्या माणसाने या ठिकाणी ठेवायला पाहिजे. असे जे विकासाचे काम आहेत ते विकासाचे काम मी या मागच्या काही काळामध्ये आपल्या सर्वांच्या पदरात टाकलेले आहेत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ही उमेदवारी या ठिकाणी मला दिली. ही उमेदवारी या ठिकाणी कशासाठी दिली तर आपल्या तालुक्याच्या विकासासाठी दिली आणि आपल्या तालुक्याच्या लोकांना विकासाचं एक पाऊल पुढे टाकण्यासाठी सगळ्यांना दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या तालुक्यात जे राजकारण आहे ते राजकारण कुठेतरी बाजूला सोडून एक विकासाचं राजकारण आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण सोडून जर कुठलं राजकारण आजकाल जास्त चालत असेल तर ते एंटरटेनमेंटचं राजकारण जास्त चालतंय असं मला या ठिकाणी वाटतं. स्टेजवर येतात, विकासाचं सोडून सगळ्या गोष्टी हे लोक बोलतात. अर्धा वेळ तर मी आणि माझा बाप याच्यावरच त्यांचा जातो. आपण काय तालुक्यासाठी करणार आहे, आपण तालुक्यात काय आणणार आहे, आपलं काय विजन आहे, याच्याशी कुणाला काही देणं घेणं नाहीये. पण मी आपल्याला शब्द देते की आतापर्यंत आपण अनेक लोकांवर विश्वास ठेवला, अनेक लोकांना मतदान केलं, एक विश्वास माझ्यावरती ठेवा, कारण माझ्या पाठीशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहे आणि त्यांनाही आपला तालुका हा भविष्यात मी दत्तक घ्यायला लावेल असा शब्द मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देते. कारण आपल्या तालुक्याला जर आता कुठल्या गोष्टीची गरज असेल तर आपल्या तालुक्याला फक्त विकासाची गरज आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या भूलथापा चालू आहेत, हे जे एंटरटेनमेंट चालू आहेत, हे सगळं बंद करा आणि कुठेतरी विकासाच्या बाजूला आपण सगळेजण ओरडा. मी भरत भाऊ, आपण सगळेजण स्टेजवर आहे. मी ह्या तालुक्यामध्ये, मी ह्या गावामध्ये एक सून म्हणून आले, एक सून म्हणून आले, परंतु यांनी मला मुलीसारखं प्रेम या ठिकाणी दिलं.
आणि माझ्यावर अनेक संकट आली, माझ्यावर अनेक अत्याचार झाले, पण मी आपल्या सगळ्यांना कधीच ते बोलून नाही दाखवले, कारण ती माझी संस्कृती नाहीये. कारण माझ्या मायबापाने मला शिकवलं. मी लग्न होऊन एका महिन्यात आले, मी एका महिन्यात काही सांगायला गेले तर माझे वडील मला म्हणायचे की तुला एक मूल होऊ दे, तुला एक मूल झाल्याच्या नंतर हा माणूस सुधरेल. मला मूल झालं, त्याच्यानंतर माझे वडील म्हटले की 40 झाली की माणूस सुधरत असतो. 40 झाली, त्याच्यानंतर जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही, पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली. ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला, परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही. मी माझ्या वडिलावर वाटेल ते या ठिकाणी माझ्या वडिलावर वाटेल ते आरोप झाले, परंतु आम्ही सहन केले. का सहन केले? की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले. एका मुलाचा बाप जरा असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता, परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला की.